एक तास राखीव सोडून जसं सकाळपासून आहे तसं. फायनलच्या चिठ्ठ्या काढल्या जातात, लक्ष द्या. फायनल साठी तास क्रमांक 1 अजितदादा केसरी पर्व दुसरं आणि या मैदानातील फायनल साठी तास क्रमांक 1 आणि या सूरज भोईटे भिकोबानगर सेमी फायनल 2 ची पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक 2 सरपंच सुनील सेठ मसने, मायरा पंकज मसने, केदार ग्रुप कोरेगाव सेमी फायनल 6 ची पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक 3 श्रीनाथ प्रसन्न श्री श्रीशा भाऊसाहेब शिंदे सिद्धिविनायक ग्रुप ओवळी देवाची पुणे सेमी क्रमांक 1 ची पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक 4 आई साई प्रसन्न श्राव्या डेव्हलपर्स लाटे बारामती अ सेमी फायनल 7 मधली पात्र सेमी फायनल 7 पात्र सामन्यातली गाडी. फायनल साठी तास क्रमांक 5 जरांडेश्वर प्रसन्न माजी जिल्हा परिषद सदस्य अविनाश अण्णा फाळके सातारा रोड सेमी फायनल 3 पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक 6 राजाभाऊ भोसले सरपंच जंक्शन सेमी फायनल 4 पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक 7 सरपंच बाजीराव काटकर धर्मपुरी ब सेमी फायनल 8 पात्र गाडी. फायनल साठी तास क्रमांक 8 जय तुळजाभवानी भूषण गोकुळ अण्णा झेंडे किरण जाधवराव पुणे सेमी फायनल 5 पात्र गाडी. आणि फायनल साठी तास क्रमांक 9 श्री गुरुदेव दत्त प्रसन्न वजी ग्रुप केरा ठाणे गोडोली सातारा सेमी फायनल 7 पात्र सामना गाडी. हा या मैदानाचा फायनल फेरा.
गाड्या झुपा. 1 ला अनन्या सुरज भेटे भिकोबानगर, 2 वरती सरपंच सुनील शेठ मसले, मायरा पंकज मसले केदार ग्रुप कोरेगाव, 3 वरती श्रीनाथ प्रसन्न श्रीतेश ऋषा भाऊसाहेब शिंदे सिद्धिविनायक ग्रुप कोरली देवाची पुणे, 4 वरती आयसा प्रसन्न श्राव्या डेव्हलपर्स लाटे बारामती, 5 ला जयगुर प्रसन्न जिल्हा परिषद सदस्य आयुर्वेदांना पालके सातार रोड, 6 ला राजूबा भोसले सरपंच जंक्शन, 7 ला सरपंच बाजीराव काटकर धर्मपुरी, 7 ला जय तुळजाभवानी प्रसन्न गोकुळांना झेंडे किरण जाधव जाधवराव पुणे आणि 8 ला गुरुदत्त प्रसन्न वजीर ग्रुप केदार आणि गोडोली सातारा. हा या मैदानातला फायनलचा फेरा. गाड्या झुपा.